आणि मगाशी मी उभा होतो ना मित्रांनो, तो बघा तिकडे वरती झाड दिसतंय ना, तिथे मित्रांनो भगवान परशुरामांचे दुसरं पाऊल आहे. बघा बघा ना मित्रांनो, म्हणजे अक्षरशः अशा म्हणजे फांद्या पडल्या आहेत झाडांच्या, बापरे. तिथून तुम्ही वर येऊ शकता. मग रस्ता क्रॉस करायला होता, ते बघा तो जुना रस्ता पहिला तिकडचा. मग तिथून तुम्ही रस्ता क्रॉस करून असं इकडून ह्या साईडून असं पाखाडी चढून मग आपण इथे यायचो. मग इथं थोडा वेळ आम्ही विश्रांती घ्यायचो. आणि मग असं आहे ना, परशुराम गावामध्ये बरीचशी जी मुलं होती त्यांच्या येण्या जाण्याचा मित्रांनो हा एक रस्ता होता, ते एक आहेच. तसंच बरीचशी प परशुरामातली माणसं ये जा करण्यासाठी देखील मित्रांनो या पाखाडीचा वापर करायचे. श्री भगवान परशुरामांचं मित्रांनो दुसरं पाऊल आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवतो. सर्वात प्रथम हे बघा, पहिल्या वेळेला मित्रांनो असं नव्हतं, पूर्ण अगदी क्लीन पाखाडी होती. म्हणजे त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत संपूर्ण असं क्लीन होतं मित्रांनो, तुम्ही आरामात बसू शकत होतात संपूर्ण. पण आता कसं झालं आहे, ह्या साईडला यायला रस्ताच नसल्या कारणाने ह्या सर्व अशा गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आता आलेलो आहे बरोबर परशुराममध्ये. आणि कसं आहे ना मित्रांनो, खूप जुनी आठवण म्हणजे मी आता उभा आहे परशुराम येथे असलेली ही पाखाडी आहे मित्रांनो आपली, आणि खूप जुनी पाखाडी आहे मित्रांनो ही. आणि त्या पाखाडीमध्ये मी आता आलेलो आहे. आणि इथे येण्याचं कारण तसंच आहे मित्रांनो, कारण खूप दिवसापासून माझी इच्छा होती की म्हटलं परशुरामची जी पाखाडी आहे ती आपण बघूया आज, आणि त्याचा अपडेट मी तुम्हाला देतो. आणि पहिली मित्रांनो पाखाडी कशी होती ना आणि आता कशी आहे, या सर्व काही गोष्टी मित्रांनो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय, हा आहे मित्रांनो मुंबई गोवा महामार्ग, आणि हा मित्रांनो एक parshuram ghat आहे ॲक्च्युली बघायला गेला तर. हे बघा, नवीन झालेला मित्रांनो हा घाट आहे, तुम्ही आता बघताय ना माझ्या खाली. आणि मी आता उभा आहे ती आहे बरोबर परशुरामची पाखाडी. तर आता सर्व काही गोष्टी मी तुम्हाला हळूहळू मित्रांनो व्हिडिओमध्ये पुढे पुढे सांगेनच. तर एकंदरीत मित्रांनो तुम्ही या व्हिडिओमध्ये बनून राहा. तुम्ही आता बघू शकता, हे बघा आता सर्व ह्या नवीन गोष्टी झाल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला तुम्ही सर्व आता एक एक करत अपडेट देतोय. हे बघा, आता तुम्ही जे बघता ना मित्रांनो, ही सर्व पाखाडीची वाट होती ॲक्च्युली, आणि ही आहे दुसरी पाखाडी. आम्ही याला दुसरी पाखाडी म्हणायचो, म्हणजे कसं तर हे बघा तुम्ही सरळ बघता ना तिथे, थांबा मी जरा थोडी झूम करतो. हे बघा ती वाट दिसते ना तुम्हाला, हे बघा तिथे. तर तिथून मित्रांनो म्हणजे कोस्टवाडीतून जसं तुम्ही चालत याल pedhe गावातून, तर तिथून तुम्ही वर येऊ शकता. मग रस्ता क्रॉस करायला होता, ते बघा तो जुना रस्ता पहिला तिकडचा. मग तिथून तुम्ही रस्ता क्रॉस करून असं इकडून ह्या साईडून असं पाखाडी चढून मग आपण इथे यायचो. मग इथं थोडा वेळ आम्ही विश्रांती घ्यायचो, आणि मग त्याच्यानंतर पुढची पाखाडी चढलं की आपण वरती जायचो डायरेक्टली parshuram mandirाच्या इथे. तर अशी काहीशी मित्रांनो ही पाखाडी होती. आणि आजची जर तुम्ही मित्रांनो अवस्था बघाल ना तर हे बघा संपूर्ण म्हणजे इथून ह्या साईडने त्यांनी जी पाखाडी आहे ती तोडलेली आहे, आणि आता संपूर्ण ही तुम्हाला इथे माती दिसते ढिगाऱ्याची, आणि खाली हा झालेला संपूर्ण असा नवीन रस्ता. तर कसं आहे ना मित्रांनो, ह्या पाखाडीचे मित्रांनो फायदे तर बरेच होते. सांगायला गेलं तर कसं आहे ना, परशुराम गावामध्ये बरीचशी जी मुलं होती त्यांच्या येण्या जाण्याचा मित्रांनो हा एक रस्ता होता, ते एक आहेच. तसंच बरीचशी प परशुरामातली माणसं ये जा करण्यासाठी देखील मित्रांनो या पाखाडीचा वापर करायचे. आणि हा एक शॉर्टकट मार्ग होता मुळात सांगायला गेलं तर. म्हणजे आपल्याला कसं आहे, आता परशुरामच्या स्टॉपवर जाण्याची जरूरत नाही. जर तुम्हाला अर्धा एक तासामध्ये जर खाली यायचं असेल ना मित्रांनो, तर हा एक शॉर्टकट मार्ग होता. आणि आजूबाजूला बघता ना मित्रांनो, संपूर्ण ही अशी हिरवळ आहे. खूप भारी वाटायचं म्हणजे ॲक्च्युली ह्या ठिकाणी जरी म्हटलं ना की दुपारचं येऊन बसायला तरी खूप छान वाटायचं ॲक्च्युली बघायला गेलं तर. आणि हे बघा इथेच मित्रांनो श्री भगवान परशुरामांचं मित्रांनो दुसरं पाऊल आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवतो. सर्वात प्रथम हे बघा, बघताय ना, हे बघा ह्या ठिकाणी मित्रांनो हे दुसरं पाऊल आहे जे आता मी तुम्हाला दाखवतोय. आणि इथूनच मित्रांनो सरळ मग आपण वरती चालत जाऊ शकतो. तर ह्या साईडची मित्रांनो जी पाखाडी आहे ना ती देखील मित्रांनो म्हणजे आता पूर्णपणे अशी विस्कळीत झालेली आहे. संपूर्ण अशी वाटेवर झाडं बिडं पडलेली आहेत. कारण कसं आहे ना, ह्या ठिकाणी मित्रांनो येण्यासाठी जागाच नाही आहे, म्हणजे रहदारीच उरली नाही आहे. त्यामुळे साफसफाई तरी कशी करणार, कारण जर तुम्ही नीट बघाल ना तर आता इकडे कोण फिरकत पण नाही. आता आम्ही मुद्दा म्हणून म्हटलं मी वरूनच चालत येऊया खाली आणि आज आपण अपडेट बघूयाच ह्या पाखाडीचे. तर त्यासाठीच मित्रांनो मी आज इथे आलो. पण बघितलं ना तरी यायला रस्ता अजिबात नाही आहे. आम्ही पण आता ती अक्षरशः झाडं वगैरे अशी पडलेली आहेत ती साईडला करत करत आम्ही इथपर्यंत आलो. तर म्हटलं बघू जाऊन काय विषय आहे ते. पण पहिल्यांदा मित्रांनो खूपदा यायचो आम्ही या पाखाडीमध्ये. आणि सांगायला गेलं तर कसं आहे, श्री धावजी देवाची पालखी जेव्हा खाली यायची त्यावेळेला कोष्टवाडीतून पालखी आहे ना मित्रांनो, हा पाखाडीनंच आम्ही वरती आणलेली आहे. त्याच्यानंतर आता बरेचसे बदल झाले आणि सर्वात मेन बदल म्हणजे मित्रांनो हा रस्ता. ह्या रस्त्यामुळे मित्रांनो हे बर बरेचसे जे बदल आहेत ना ते आपल्याला इथे येऊन पाहायला मिळाले. तर ठीक आहे, काय हरकत नाही. पण आजची मित्रांनो ही अपडेट अशी होती. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, जर तुम्हाला श्री भगवान परशुरामांचं पहिलं पाऊल बघायचं असेल ना तर ते फरशी या ठिकाणी आहे. म्हणजे फरशीवर जसं तुम्ही उतराल ना तसं मापा साईडला म्हणजे बाजार साईडला जर तुम्ही निघाल ना तर तिथेच तुम्हाला जे पहिलं पाऊल आहे ना ते मित्रांनो दिसून येईल. आणि हे आहे ते दुसरं पाऊल आणि तिसरं पाऊल म्हणजे परशुरामाचं मंदिर. तर असं मित्रांनो हे वर्गीकरण आहे. आणि इथून बघाल ना तर संपूर्ण मित्रांनो अगदी chiplunचं दृश्य दिसतं आपल्याला. हे बघा, बघताय ना ह्या साईडला, हे बघा इकडून chiplunचं आकर्षण असलेलं मित्रांनो सवसडा धबधबा तो बघा तिकडे. तो आता पावसाळ्यामध्ये मित्रांनो खूप म्हणजे असं गजबजून जाईल, पर्यटकांची भयानक गर्दी असते ह्या धबधब्याला भेट देण्यासाठी. आणि समोर बघाल तर ह्या असा रोड गेला तिकडे खाली. आणि ही संपूर्ण मित्रांनो आपली chiplunची सिटी आहे. हे बघा, तर एकंदरीत सर्व असं मित्रांनो ह्या ठिकाणाहून आहे ना आपल्याला chiplunचं दृश्य आपल्या नजरेस पडतं, खूप छान वाटतं. हे बघा मध्ये बघाल ना मित्रांनो तिथे मध्ये, तर हे बघा तिथे कामधेनूचं मंदिर आहे, ते दिसतं ना मित्रांनो, ते बघा तिथे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी मला नजरेस पडताना दिसत आहेत. खूप भारी वाटलं, खूप दिवसांनी ह्या ठिकाणी आलो मित्रांनो. तर ह्याच काय गोष्टी आज मला तुम्हाला सांगायच्या होत्या. तर आता इथून आपण वरती देखील जाऊया आणि वरती देखील मित्रांनो जी उरलेली पाखाडी आहे ॲटलिस्ट ती देखील मी तुम्हाला दाखवतो की कशी होती. ज्यांनी कोणी बघितली असेल त्यांना माहिती असेलच, पण जे कोण मित्रांनो पहिल्यांदा ह्या गोष्टी बघतात ना त्यांना मित्रांनो माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या समजून जाणार आहेत. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. तर मित्रांनो आता आपण पुन्हा एकदा वरती चाललेलो आहोत. तर जितकं काय मित्रांनो भाग आता उरलेला आहे ना तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हे बघा, बघू शकता मित्रांनो, ह्या साईडला आहे श्री भगवान परशुरामांचं दुसरं पाऊल, जसं की मी तुम्हाला ते मगाशी दाखवलं. तर आता इथूनच आपण वरती जाऊया, म्हणजे parshuram mandirाच्या दिशेने आता मी चाललेलो आहे. ही पाखाडी मित्रांनो अजून आहे. तर म्हटलं इकडच्या ज्या काय गोष्टी आहेत ना त्या मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता दाखवतो. तर चला मित्रांनो, वाटेमध्ये बरीचशी अशी झाडं वगैरे पडलेली आहेत, ठीक आहे, काय हरकत नाही. पण आज आपण मित्रांनो ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या पुन्हा एकदा आज बघणार आहोत. तर मित्रांनो माझ्यासोबत तुम्ही पण व्हिडिओमध्ये बनून राहा. तर आता जरा थोडा चढणीचा पार्ट असणार आहे. तर हे बघा, बघता ना तुम्ही, इकडून पण वाट आहे माझ्या मते कदाचित, पण आपण आपल्या सरळ वाटेने जाऊया. हे बघा, असं वाटेमध्ये झाड पडलं आहे, आंब्याचं आहे माझ्या मते कदाचित. वादळ वगैरे झालं ना मित्रांनो त्यावेळेला पडलं असणार. पण आता इकडून जायला वाट नाही आहे, तर आपण इकडून साईडून जाऊया. मगाशी पण आम्ही इकडून आलो, तर साईडने जातो, मग आपण डायरेक्टली पुढे जाऊ. तर तुम्ही आता बघितलात, आपण या झाडाच्या मित्रांनो पलीकडून असं आलो आणि आता आपण पुन्हा एकदा वरती चाललेलो आहोत. हे बघा, बघा ना मित्रांनो, म्हणजे अक्षरशः अशा म्हणजे फांद्या पडल्या आहेत झाडांच्या, बापरे. हे बघा, पुढे माझ्यासोबत चिंतामणी आहे आज. आणि वाटेमध्ये कसं आहे ना मित्रांनो, बरीचशी अशी झाडांच्या फांद्या वगैरे पडलेल्या आहेत आणि इथं मध्ये कसे काट्याची झाडं आहेत, त्यामुळे तो जरा म्हटलं साफसफाई करतोय, ॲटलीस्ट जाण्याची वाट तरी आपल्याला क्लिअर होईल त्यासाठी. हे बघा, बघताय ना. आणि याचं कारण म्हणजे कसं आहे, ह्या साईडला कसं रहदारी नसल्या कारणाने ह्या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिल्या वेळेला मित्रांनो असं नव्हतं, पूर्ण अगदी क्लीन पाखाडी होती, म्हणजे त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत संपूर्ण असं क्लीन होतं मित्रांनो, तुम्ही आरामात बसू शकत होतात संपूर्ण. पण आता कसं झालं आहे, ह्या साईडला यायला रस्त्यात नसल्या कारणाने ह्या सर्व अशा गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. हे बघा, आणि आता आपण चाललो आहोत वरती, आपल्याला ह्या साईडला जायचं आहे, म्हणजे कुठे ही जाईल वाईट सरळ आपल्याला घेऊन श्री परशुरामांच्या मंदिराच्या इथे. तर आता त्याच वाटेने आपण वरती चाललेलो आहोत. हे बघा, इथपर्यंतच ही झाडं आहेत ना ते आपल्याला पडलेली दिसतील, ह्याच्यावरती एवढा काय विषय आहे नाही, सर्व असं क्लिअर आहे. हे बघा, बघताय ना, मस्त वाटतंय. खूप दिवसांनी ह्या पाखाडीमध्ये आलो मित्रांनो. म्हटलं कसं आहे ना, मी पण जाईन आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो त्या पुन्हा एकदा दाखवेन, त्यासाठीच माझा हा आजचा प्रयत्न असणार आहे. हे बघा, बघताय ना, आता आपण जवळजवळ वरती पोहोचलेलोच आहोत परशुराममध्ये. थोड्याच वेळामध्ये आता आपण वरती पोहोचू.
तर हे बघा मित्रांनो, समोर बघताय ना ते आहे परशुरामांचं मंदिर. इकडूनच वाट आहे सरळ, मग आपण मंदिरामध्ये पोहोचूनच जाऊ. तर आपली गाडी आता इकडे पार्क केली, हे बघा बघताय ना. आता गाडी काढूया आणि मग पुढे जाऊया. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर श्री परशुराम मंदिराच्या इथे. हे बघा समोरच बघताय ना ते मित्रांनो मंदिर आहे श्री परशुरामांचं आणि ह्या साईडला भक्तनिवास आहे माझ्या डाव्या हाताला, हे बघताय ना ते. तर आता वरती आपण जाऊया, दर्शन घेऊया. आत्ताच आपण दर्शन वगैरे घेतलं आणि आता आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा खाली कोष्टेवाडीमध्ये. आणि मी जसं की तुम्हाला मगाशी म्हटलं की कोष्टेवाडीतून देखील एक पाकाडी होती पहिली, तर ती पाकाडी मित्रांनो अजून व्यवस्थित आहे. तर ती देखील मी तुम्हाला म्हटलं एकदा दाखवतोच, आज संपूर्ण व्हिडिओ करतोच आहे. तर ती देखील मित्रांनो जी पाखाडी आहे ना ती मी तुम्हाला एकदा दाखवतो. म्हणजे पाखाडीचा जो स्टार्टिंग पॉईंट आहे ना तो मित्रांनो कोष्टेवाडीतून स्टार्ट होतो. हे बघा तुम्ही आता बघताय ना सरळ, तर मी आता त्याच ठिकाणी आहे. इथे मोठं असं मित्रांनो हे वडाचं झाड आहे आणि इथे मित्रांनो ह्या अशा पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत. ह्या ठिकाणी मित्रांनो व्यवस्थित अगदी तुम्हाला पाहायला मिळेल सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या, कारण इथे कसं वरती घरं देखील आहेत. हे बघा बघताय ना, त्यामुळे इथे रहदारी आहे माणसांची, त्यामुळे इथे साफसफाई वगैरे तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये पाहायला मिळेल, त्यात काही शंका नाही. तर चला मित्रांनो आता इथूनच आपण वरती जाऊया आणि संपूर्ण जी गोष्ट आहे ना, म्हणजे आता इथून मी संपूर्ण असं वरती हायवेपर्यंत जाईन, मग तिथपर्यंत जाता जाता मित्रांनो मी तुम्हाला त्या सर्व गोष्टी आहेत ना त्या आता दाखवतो. तर मित्र हो आता आपण पाखाडी चढायला सुरुवात केली आहे. म्हणजे जी पहिली पाखाडी आहे ना ती आता आपण चढतोय. तुम्हाला मगाशी म्हटलं की कोष्टेवाडीतून देखील पहिली पाखाडी आहे, तर ती आता मी चढतोय वरती. हे बघा बघताय ना, हे बघा पूर्णपणे मित्रांनो ही साफसफाई आहे अगदी या पाखाडीमध्ये, कारण इकडे रहदारी आहे चांगल्या बऱ्या प्रकारे माणसांची, त्यामुळे त्या लोकांनी सर्व असं हे अगदी साफ करून ठेवलेलं आहे. मस्त वाटतं मित्रांनो. इकडे देखील दुपारचं वगैरे बसायला खूप छान आहे, कारण संपूर्ण बघा अगदी हिरवगार असं मित्रांनो इथे वातावरण आहे, खूप छान वाटतं. आणि पक्ष्यांचे आवाज देखील तुम्ही ऐकताय ना, जबरदस्त. तर बघू शकता तिकडून आपण चालू केलं मित्रांनो चालायला आणि आता आपण बघता बघता वरती हायवेजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. म्हणजे पहिली पाकाडी आता इथे संपेल, मग तिथून पुढे रस्ता आहे, मग त्या रस्ता क्रॉस करून दुसऱ्या पाकाडीला जायला मार्ग होता मित्रांनो. तर तो आता तुटलेला आहे आणि तिथे हा नवीन रस्ता झाला. तर आता हे बघा इथे त्यांनी असं बंद करून ठेवलं आहे की झाड पडलं आहे का माहिती नाही. आपण इकडून साईडून जाऊया, कारण सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे.
हे बघा मित्रांनो, तर आता आपण हायवे जिथे पोचूच. हे बघा, जबरदस्त. हा, तर मित्रांनो आता आपण संपूर्ण अगदी वरती आलेलो आहोत पाखाडी चढून, बघताय ना. आणि हा आपला नवीन मुंबई गोवा महामार्ग आहे मित्रांनो, parshuram ghat. आणि मगाशी मी उभा होतो ना मित्रांनो, तो बघा तिकडे वरती झाड दिसतंय ना, तिथे मित्रांनो भगवान परशुरामांचे दुसरं पाऊल आहे, तिथे मी उभा होतो. तर पहिल्यांदा हा असा रस्ता क्रॉस करून आपल्याला इकडून दुसऱ्या पाखाडीला जायला असा मार्ग होता वरती. तर असं काहीसं मित्रांनो एकंदरीत हे वर्गीकरण आहे. तर आता हा जो नवीन झाला ना मित्रांनो रस्ता, तो तुम्हाला दाखवतो. तर हा मित्रांनो तो नवीन रस्ता आहे, हे बघा. आणि संपूर्ण ह्या साईडला पलीकडे मित्रांनो त्यांनी ते अशा वॉल लावलेल्या आहेत, जेणेकरून ती माती आहे ती खाली येऊ नये. तर बघू हा यंदाचा पावसाळा मित्रांनो सर्व व्यवस्थित होऊ दे एवढीच प्रार्थना. कारण कसं आहे ना मित्रांनो, पावसामध्ये दरवर्षी हा parshuram ghat खूप टर्निंग पॉईंट असतो, कारण जास्त प्रमाणामध्ये मित्रांनो दरड ह्या घाटामध्ये कोसळत असते आणि त्यानंतर मग वाहतूक वगैरे ठप्प होते आणि वाहतूक ठप्प झाली की मित्रांनो बऱ्याच प्रमाणामध्ये नुकसान होतं आणि ते खूप वाईट वाटतं बघायला वगैरे. तर I hope की ह्या वर्षी सर्व चांगलं होऊ दे एवढीच प्रार्थना. आणि एकंदरीत कसं ना मित्रांनो, ह्या ज्या सर्व जुन्या आठवणी आहेत ना त्या ताज्या झाल्या, कारण ही जी पाखाडी आहे ह्या पाखाडीने मित्रांनो आम्ही बऱ्याचदा प्रवास केलेला आहे. असं नाही की कधी केला नाही. ज्या वेळेला मित्रांनो पाखाडी होती ना त्यावेळेला जास्तीत जास्त वेळ आम्ही पाखाडीने मित्रांनो वरती गेलेलो आहे परशुराम मंदिरामध्ये म्हणू नका किंवा असंच बसण्यासाठी वगैरे खूप मजा यायची मित्रांनो त्यावेळेला. तर एकंदरीत असं काहीसं स्वरूप होतं मित्रांनो आजच्या या व्हिडिओचं. तर तुम्हाला मित्रांनो एकंदरीत ही व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि अशाच मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील ना तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा. तर पुन्हा भेटू अशाच एका कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.